बघा, आज ही आहे ना गवत काढायचं ततच ठेवलंय आणि वाळकाव हिनं ही दिलंय, खायला चालू केले तर.
खायची वस्तू आहे, खाऊ दे.
मग ही गवत काढायचं निम राहिलं की.
काढते खाऊन पोटा आधी पोटोबा मग सगळं बघायचं.
होय.
गावली आपली कवळी काकडी.
मला बी एक गावलं हे काय तर.
रानातली. <laughs> मग माझं कशाला सांगताय मग?
ठीक आहे.
हम्म?
हा.
तुम्ही बी खाताय हा. पाऊस पडलाय, सगळ्या चिखलानं भरले ते. तुम्ही आज चिखलानं भरले ते, ते आता पुसून खाते मी. तर कोण म्हणते धुवून खावा आणि हे काय, त्याला काय फवारा बिवारा मारला नाही, चिखलानं भरले, पुसल्या काय संपला विषय ना. म्हणून. आणि बारके काकडे द्या, लय मोठ्या होस तर आमचं ह्यानीच तोडते आता, मोठ्या काय होऊ देत नाही. तो वाकडे तिकडे झालेले तेवढ्या मोठ्या होत्या, सरळ आले का हे तोडूनच टाकतं, लगे खात्यातच तोडून.
सगळीच खाते ते काय? मी काय खातो एकटा आता?
पण
हं?
तोडताय तुम्ही आता, ही बारकी कवळीच ककडी तुलली आहे.
होय.
तुम्ही जाणून देताय आणि वरनं मला म्हणताय बी, ककड्या खाते आणि गावात काढायचं. तुम्ही कशाला आणून दिल? मग खाल्ली असती आम्ही.
पाऊस बघा लय झाला, ही पाय आता रानात बुडायला लागले तर.
म्हणून मग बांधाचं गवात करते बघा. बांधा जरा कठीण आहे, ते बी येत चिकून हाताला बांधाच बांधाचा.
हां, जरा बारका घास धरा म्हणजे उपसून येत नाही.
अयो, मुंग्या आहे त्या काय चावतंय तुला.
आ, लाल मुंगी असते का इथं? लाल मुंगी नाही, चावली का गांधच येते तिथं डायरेक्ट.
त्या तिथं चावल्या म्हणून इकडं आली मोर. मधला बांध तसाच ठेवलाय मी. हिथं बी चावायला लागले आता. वरण वरणच कापायला लागते लय.
स्पीड आहे तुझ्या हाताला अजून.
का?
गावात फार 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 काढते अजून.
बसायचं आहे फार फार काढून नाही तिथं. घरी मुलकाच काम आहे अजून. शर्ट सोडायचे ते अजून मला. तुम्ही काय सोडता येतं का सोडता आजच्या दिवस?
नाही, मला भिवून जाते शर्ट.
मी
भिवून गावात जाते शर्ट मला.
होय.
हम्म.
बरं का वाईट मालका सांग तेवढी.
गावात परत फिरायला गेला शर्ट काय करणार?
गावात तेवढी चक्कर मारून येते मालका संग.
आ.
मालका संग गावात चक्कर एक दिवशी मारून येते लगी गवत शर्ट. भ्याच वाटतंय बांधाचं गावात काढायचं म्हणजे ह्या.
काय मग याचं बूट घाल म्हणतो तर बूट बी घाल नाही.
मग ये. तुमचं बूट मला बसायचं.
बसते त्याला काय तर.
आणा नवीन घाल.
हं?
हं?
नवीन आणाय घालती.
बर.
आणि चल.
ए भैया, दमान काप, काय तर काम हाताला काय तर लावून घेशील.
म्हणून ना का तसं.
हां.
उलट असं लागत नसतं बरं, तसं म्हणल्यावं लागतं.
होय, दमान काढा.
मी दमानच काढते, पण तुम्ही काय मध्ये मध्ये तसं म्हणणार. मुंग्याच भ्या वाटतंय मला, दुसरं काय.
<laughs> लाल म्हणून घ्या ना.
पटकन काढते. हम्म.
नाही, कुठंतरी एक ठिकाणी असते. गावते काय?
बारकी ते चिखलानं रात्री पाऊस झाले ना.
भाजी परत दोन तीन गावलं तर चिकार होते पाव किलो.
जमते.
होय. गावला बघा मित्रांनो, हिला बघा, एक दोन तीन गावले.
ती हाय पण बारकाय जरा, राहू दे.
ती रात पुढच्या कालवणाला खावे.
कोरड्यास माहित आहे, कोरड्यास?
कालवण.
कोरड्यास करायचा हे मला.
होय.
हा.
अजून काय काय घेते मला?
अजून अजून दोडकं घाललं तर दोडकं अजून घ्यायचं, नसलं तर मग गवारी आहे ती.
होय हो, इथं आहे बघ.
हा?
आहे का इथं दोडका?
कुठं?
इथं.
तिथं कुठं? हे काढायला लागतंय असं बसून एक दिवशी.
होय.
हा, तुम्ही मारे ना का रोटर, पण बुडातलं काढावं लागणार आहे.
स्वच्छ ना?
हा.
त्यातलं काढते पाला.
एक काम करायला गेलं का तिसरं दिसतंय.
काढते साईडला घाण.
असं काढायला लागतंय.
असं शेवग्याच्या खालनं घाण काढायला लागते.
हा.
आहे का नाही? शेंडा मारून झाली ना सगळी.
बघा जरी अजून असलं तरी.
हां, आता हे गोडक्या दोडक्याचं झालंय, गावलं पुरतं का?
चार गावलं, चार.
होय.
हा, आता गवारी.
हा.
गवारी तोडती की आता. दोडकी पण कवळा बी आहे, निबार बी आहे, काहीच कळना.
बघा आता मित्रांनो, हिनं गवारी चालू केली तोडायला.
खायापुरती लावली आपली घरी.
खायापुरती.
काय काय लावली नाही, खायला लावली आपली घरी, घरच्या घरी आपलं.
हां, हे काय?
तसं न्यायचं तोडून.
हे हिते एक शेवग्या झाड आहे आणि हिते एक शेवग्या झाड आहे. 6 फूट दोन्ही मध्ये अंतर केले, त्यामध्ये आपण
गवारी लावली आहे मी.
हां.
ती बी लय टोचलेलं बी, पण काय बाय उगवलंच नाही बी.
तर मला गेल्या बरं एक जणाची कमेंट आली ते गवारी शेंग आहे ना खाली भुईती ती का वर येते म्हणून. त्यांना त्यासाठी त्यांना धावती की काय आता.
गवारी शेंग भीत कशाला येते आता?
हो का, गवारी शेंग मित्रांनो वर येते नाही, एक जण कमेंट केली ती.
ती असतेली शहरातली मग.
होय.
गावातली नसते, गावातल्या ना माहितीच आहे कुठे येते कुठे. ते असं पाल काढून टाकलं ना,
पालक काढलं डबल वाढतंय ना,
पुढं वाढते ते शेंगा मग.
त्यासाठी असं पाला काढून मस्तपैकी आज आता गवारीची भाजी.
आज नाही, उद्याच्याला.
मग
आता ही न्यायची, नीट करायची.
शेळ्या मागं डायरेक्ट घेऊन जात नीट करून आपली.
मग मला घरी कुठला टाइम ह्याला नीट करायला.
आता बघा ह्या बाजून जरा पाऊस उतरला दिसतोय अजून आलेला. हो अशा पद्धतीनं आपला ही शेवगा झाला आहे बघा. हे काढ इसकं मारू नका. अशी शेवग्याची घाण काढल्याशिवाय खालनं शेवगा स्वच्छ दिसणार नाही है ना ग?
नाही, हे असलं काढायला लागतं.
हां,
काढायला लागतं असलं.
होय.
आता शरडा मागं न्यायच्या नीट करायला, शरडा सोडायची, आपण बसायचं नीट करत गावाला.
हा.
अशी शेंगा झाल्या पाहिजे, असल्या शेंगा नीट करायला उरागते.